नमस्कार. आज आपण बीडच्या धारूर तालुक्यातील सोनीमोहा या गावातील शेतकऱ्यांच्या भेटीसाठी आलेलो आहोत आणि यांनी आपल्या शेतामध्ये गेल्या 7 वर्षापासून पारंपरिक पिकाला फाटा देत त्यांनी डाळिंब लागवड केलेली आहे. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की डाळिंब लागवड कधी केली किंवा पूर्व मशागत कधी केली किंवा त्यांना काय काय अडचणी आल्या किंवा त्यांनी आतापर्यंत घेतलेलं उत्पन्न काय आहे. नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला आपलं नाव प्रेक्षकांना सांगा.
माझं नाव भरत जनार्दन तोंडे, राहणार सोनीमोहा, तालुका धारूर, जिल्हा बीड.
तर तुम्ही आपल्या शेतामध्ये डाळिंब पिकाची लागवड केली, परंतु त्यापूर्वी काही पूर्व मशागत केली, ती कशा पद्धतीने केली सांगा.
पूर्व मशागत प्रत्येक डाळिंब शेतकऱ्याला करावंच लागते आणि ते त्याला अगोदर रोटर मारलं. रोटर म्हणून जमीन जी आता गवत आहे नाही, गवत हे ते पूर्णपणे याला गवत उपटायला चालत नाही. गवत आपण ब्रश कटरने कापून घेऊन त्याच्यानंतर याला <clears throat> ज्यावेळेस आपण रोटर किंवा समजा एक ट्रॅक्टरनं नांगरट म्हणा थोडक्यात, नांगरट येथे करून घेऊन जमीन भुसभुशीत केली आणि भुसभुशीत करून त्यानंतर हे मधले पाट आहेत ना, हे पाट असे पाट ओढून घेतले, कारण की पाण्याचा निचरा होण्यासाठी. पाण्याचा निचरा करून आतमध्ये झाडाच्या बुंद्यापासून ते अलीकडं 2 फुटावर ड्रीप आतारले दोन्ही साईडनं, तर त्या ड्रीपच्या खाली खड्डे करून त्याला SCT वैदिकचं जे काय कृषी अमृत आहे, RNPH आहे, हे सर्व त्याच्यामध्ये भरलं आणि त्यानंतर पाणी सोडून छाटणी करून नंतर पुन्हा पाणी दिलं. तिथून पुढं 9 फुटाला चालू होऊन नंतर पुन्हा कळी निघायला सुरुवात होते.
ठीक आहे. लागवड करताना कोणत्या जातीची निवड केली तुम्ही?
हे साधा भगवा आहे.
साधा साधा भगवा.
साधा भगवा.
ठीक आहे. याची लागवड जी आहे ती कोणत्या वर्षामध्ये केली किंवा कोणत्या महिन्यामध्ये केली, कधी केली याची लागवड?
याची लागवड आम्ही दीपावलीच्या 2016-17 मध्ये केली. दीपावलीला
शक्यतो ऑगस्ट सप्टेंबर किंवा सप्टेंबर ऑक्टोबर 2017ला या डाळिंब पिकाची लागवड केली.
हा.
त्यानंतर तुमचं पहिलं पीक कधी हातात आलं?
पहिलं लागवड केल्याच्या नंतर आता प्रत्येक शेतकरी असा कोणी 1.5 वर्षात पकडतो, कोणी 12 महिन्यात पकडतो. मी 2 वर्षाला पीक घेतलं होतं.
म्हणजे पहिलं पीक तुम्ही 2 वर्षात.
हां, लागवड केल्यापासून पुढं.
आता एक क्षेत्र 1 एकर आहे समजा.
हां, आता जवळपास हे 1 एकर आहे आणि लहान त्याच्यानंतर लागवड केलेलं दुसरं आणखी आहे 1.5 एकर.
1 एकर क्षेत्र आहे. शक्यतो तोडा कधी केला तुम्ही याचा?
तोडा करून आत्ता जवळपास एक वर्षाला एकच पीक राहतं याचं.
ठीक आहे. एक तोडा एका वर्षात होतो.
हां, एका वर्षात एक तोडा होतो.
म्हणजे आतापर्यंत तुमचे 4 तोडे झाले.
4 तोडे झाले.
4 तोड्यामध्ये तुम्हाला वार्षिक उत्पन्न किती मिळालं?
वार्षिक उत्पन्न कसं राहतं, पहिल्या वर्षी झाडं लहान असतात आणि पहिल्या वर्षी झाड लहान राहिलं की त्यानंतर त्याची जी काय माल निघणारी जी कॅपॅसिटी असते ती कॅपॅसिटी जवळपास पहिल्या वर्षी मला एक 10 किलोचं आवरेज आलं होतं झाडाला.
एका झाडाला 10 किलो.
हां, दुसऱ्या आज जवळपास ही 350 झाडं आहेत.
असे झाडं किती आहेत? ठीक आहे.
हे मोठे 350 झाडं आहेत. तर मग दुसऱ्या वर्षी थोडं 15 किलोनं आलं, त्याच्यानंतर पुन्हा 18, 19, 20 किलोपर्यंत आलं.
म्हणजे
तरी यावर्षी आता ह्या सीझनमध्ये समजा आता जे काय तोडलं तर आमचा अंदाज आहे किंवा समजा 30, 32, 33 किलोपर्यंत एक झाडाला ॲव्हरेज निघाला पाहिजे.
ठीक आहे. 33 किलोला म्हणजे 4 तोडे होईपर्यंत एका झाडाला तुमचं सरासरी ॲव्हरेज 33 ते 34 किलो किंवा 35 किलो आहे.
हो. हां हां.
ठीक आहे. तर तुम्हाला ही जे लागवडीपासून आतापर्यंत जे काही औषधी वापरली तुम्ही, ती एस सी टी वैदिक याची पूर्णतः तुम्ही वापरलेली आहे.
हा, एस सी टी वैदिक. हो हो.
तर त्याचा नेमका अनुभव कसा आहे तुम्हाला? या अगोदरही तुम्ही शेती केली असेल पण रासायनिक केली आणि 2017च्या नंतर तुम्ही एस सी टी वैदिकनं पूर्ण शेती केली, त्याचा अनुभव सांगा.
हो. हां, बरोबर आहे. हां हां. पहिल्या वर्षी ज्या वेळेस एस सी टी वैदिकचं आम्हाला माहीत झालं, आपले <clears throat> शेतकरीच प्लस दुकान आहे त्यांच्याकडे जे जगताप, अमोल जगताप यांनी आम्हाला त्या एस सी टी वैदिकबद्दल माहिती दिली.
बर.
आणि माहिती दिल्यानंतर आम्हाला पण ते थोडंसं करा अगोदर त्यांनी सांगितलं, नंतर वाढवा. पण मी पहिल्याच वेळेस काय केलं की आपण 1 एकर क्षेत्र आपण एस सी टी वैदिकवर करावं असं माझ्या मनात भावना निर्माण झाली.
बर.
आणि त्यानंतर मी पहिल्या वर्षी 100% विश्वास टाकला नाही. तर त्या पहिल्या वर्षी मी जवळपास 2020-21ला, तर त्यावेळेस मी जवळपास एक कृषी अमृत आणि RNPHचा एक डोस भरला. त्याच्यानंतर रासायनिक फवारण्या, काही रासायनिक खतं मिसळून काय असं पहिल्या वर्षी केलं. मला व्यवस्थित रिझल्ट त्या वर्षी आले नाहीत.
आलं.
पुन्हा मी यांना विचारलं अमोल सरांना किंवा असं कसं काय होतं आहे किंवा तुम्ही रिझल्ट चांगले म्हणता. मग त्यांनी मला सांगितलं तुम्ही रासायनिक काही मिक्स केलं आहे काय? म्हणलं हो. तर म्हणले रासायनिक मिक्स करू नका, नुसतं या ह्याच्यामध्येच जे काही एस सी टी वैदिकचं कृषी अमृत आहे, RNPH आहे. आणि त्यावेळेस आपलं ते हे नव्हतं, SSM नव्हतं, तर त्यावेळेस SSM काही टाकलं नाही.
SSM.
मग दुसऱ्या वर्षी मी काय केलं, एक का म्हणजे 20 एक एक बा बा 21-22ला थोडंसं प्रमाण त्याचं वाढवलं मी एस सी टी वैदिकचं.
S
आणि ते प्रमाण वाढल्यावर मला रिझल्ट 2020-21ला जे आपण टाकलं होतं त्याच्यापेक्षा जास्त टाकल्यामुळं रिझल्ट मला थोडे चांगले आले. मग चांगले आल्यानंतर पुन्हा 22-23ला आणखी वाढवलं आणि एखादी कुठंतरी क्वचित एखादी फवारणी रासायनिकची केली 22-23ला.
केली.
आणि 24-25ला यावर्षी मी रासायनिक खताचा एक दाणाही टाकला नाही किंवा फवारणी कुठली मी केलेली नाही रासायनिकची.
बर.
त्यामुळे जी काही समजा आहे फवारणी आहे किंवा समजा एक खतं आहेत, आतापर्यंत जवळपास RNPS 2 वेळेस आणि हे आपलं आपण त्याला काय SSM हे जे आहे ते 2 वेळेस टाकलेलं आहे याला.
बर. म्हणजे
तर आता सध्या या स्टेपला बाग आलेली.
सुरुवातीला तुम्ही SCTवर पूर्ण भरोसा टाकला नव्हता.
ठेवला नाही, नाही ठेवला.
पुन्हा हळूहळू तुम्ही जसं जसं त्यात बदल होत गेला तसं तसं तुम्हाला अनुभव आला.
हां हां हां
त्याच्यानंतर तुम्ही SCT वैदिकचा पूर्ण वापर केला.
वापर केला.
आता या चालू वर्षामध्ये किंवा ही फळधारणा झाल्यापासून SCT वैदिक पूर्णतः त्यांनी वापरले तुम्ही का त्यात काय रासायनिकचा फवारणी घेतली एखादी?
हां हां हो हो. नाही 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 काहीच नाही.
म्हणजे ही जी बाग आहे संपूर्ण बाग SCT वैदिकवर आहे.
हो. SCT वैदिकची बाग आहे. हो.
ठीक आहे, तुमचा अनुभव पुढील शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल आता?
आणि मी एवढंच सांगेल, आता प्रत्येक शेतकऱ्याची मतं मतांतर वेगळी असतात, तर माझं स्वतःचं मी मत सांगतो की जोपर्यंत ज्या शेतकऱ्याकडे बाग आहे, डाळिंबाची बाग असो, आंब्याची बाग असो, कुठलीही बाग असो, ही जी बाग आहे त्या बागेमध्ये ज्याला जी काही शेती करायची, समजा कुठलीही असो, तर त्यांना माझ्या माहितीनं, माझ्या अनुभवानुसार की SCT वैदिक शिवाय शेती करू नये.
बर,
कारण का, पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी, तिसऱ्या वर्षी रिझल्ट कमी येतील, पण ज्यावेळेस एकदा जमिनीचा पोत व्यवस्थित बनला की तिथून पुढं SCT वैदिकचे इतके रिझल्ट येतात, हे मला यावर्षी कळलं. आणि मी तर कमीत कमी SCT वैदिक सोडता दुसरं खत वापरणार नाही ना फवारणी करणार नाही. कारण जमिनीचं जसं पोत वाढतो तसं जसं आपलं समजा एक पीक आहे, आता या पिकामध्ये कसं झाड कसं दिसतं, एकदम समजा स्ट्रॉंग दिसतंय, तर तशा पद्धतीनं काय होतं की लहान लेकरू असतं, लहान लेकरा लहानपणीपासून जर पोषण चांगलं केलं तगडा बनतोय, आणि ज्या वेळेस तो वयात आल्यानंतर मी पैलवानच बनतो लहानपणीपासून.
स्ट्रॉंग बनतो.
तसंच झाडाला ज्यावेळेस आपण ताकद देतो, ताकद द्यावा तेवढी ते घेतं आणि झाड एकदम सशक्त बनतं. सशक्त बनल्यानंतर जे काय समजा आपला फळं मिळणार आहेत ते निरोगी फळं मिळतात,
सुरुवातीपासूनच झाडाला सशक्त बनवावं लागतं, त्यानंतर
सशक्त बनतं. आणि रासायनिकचं जे आहे, रासायनिक आपण वापरून आपल्याला तात्पुरता रिझल्ट येतो. कसं ते पासूनच त्याला एकदम ताकद फुल राहते आणि ते रोगाला बळी पडत नाही. माझ्या याच्याकडे मावा होता, लोकरी मावा, तर लोकरी माव्यासाठी सुद्धा कुठलंच काही फवारलं नव्हतं गेल्या वर्षीपर्यंत होता, पण यावर्षी लोकरी मावा कुठं बघायला राहिलं नाही, एकदम क्लिअर झाली.
एकदम क्लिअर बाग झाली. आणि आता तुम्ही 4 तोडे केले म्हणताय, 4 तोड्यामध्ये एकूण उत्पन्न किती झालं तुम्हाला?
4 तोडे केले. आता उत्पन्न गेल्या वर्षी जे झालं, माझं बॅड लक झालं. गेल्या वर्षी गारपीट झाली, गारपीटमध्ये माझा जवळपास 100% माल माझा हे वडे भरले होते तोडून.
हो, गेला, खराब झाला
तोडण्यासाठी मी 4000 रुपये तोडायला घालले आणि टाकलं. आणि पुन्हा मी जून महिन्यामध्ये पुन्हा पकडला, म्हणजे गेलेल्या जूनमध्ये पकडला, जूनमधली हार्वेस्टिंग केली आणि हार्वेस्टिंग केली, एक महिनाच रेस्ट दिली, ती लगेच ह्या RNPHचा डोस भरून लगेच चालू केलं.
गेलेल्या जूनमध्ये पुन्हा पुढचं पुढचा भार धरला.
जवळपास 2 वर्षामध्ये 3 बहार धरलेत मी.
3 बहारामध्ये उत्पन्न किती भेटलं?
तर त्याच्यामध्ये गारपीट झाली त्या वर्षी काय एक 4-4.5 लाख रुपये झाले ते फक्त, कारण डबल लगेच धरलं होतं.
बर. आणि इतर 2 वर्ष
आणि त्याच्या अगोदर एक 3 लाख रुपये, 3-2.75 लाख रुपये झाले ते. आता यावर्षी थोडं उत्पन्न जास्त होईल, कारण या SCTमुळं आपण इथं आतापर्यंत वापरीतच नव्हतं ना 100%. यावर्षी रिझल्ट
वापरलं, रिझल्ट चांगला आहे आणि उत्पन्नही चांगलं भेटायला लागलं.
उत्पन्नही चांगलं मिळालं.
म्हणजे या SCTवर तुम्ही समाधानी आहात?
SCTवर मी एकदम समाधानी, म्हणजे मनातून समाधानी आहे.
बर, ठीक आहे, धन्यवाद.
हां, धन्यवाद.
वैदिक म्हणजे तुम्ही ऑर्गॅनिक पाठीमागे रासायनिक याच्यामध्ये कोणत्याच पद्धतीचं जात नाही, कारण की जर पॉयझन जर फवारला असता तर तो पक्षी तिथं घरटं करतच नाही किंवा सर्वाईव्ह करतच नाही. निसर्गात जर चालत राहिलं तर त्या गोष्टी समजून येतात. कसं आहे बरं का, कोणताही पक्षी असो त्याला जोपर्यंत सेफ्टी वाटत नाही किंवा सुरक्षित वाटत नाही तर तो तिथं घरटं येतच नाही. आता याच्यामध्ये अंडे पण आहे. रासायनिकवर बाग असती तर तुम्हाला हे घरटं बघायला मिळालंच नसतं. आणि एक तुम्हाला पाठीमागे एक दाखवलं, आणखी एक पुढे एक.
आपला दरवर्षी येणारा व्यापारी होता,
अच्छा,
चांगलं आहे, मुस्लिमाचं आहे पण चांगलं होतं.
इथं अंडे आहेत छोटे छोट्यात अंडे आहेत.
हा हा, अशी क्वालिटी हे पाहिजे बघा. तोडू का?
घ्या थोडा.
त्याला असं कट करावं लागतं.
बरं बरं. हे पूर्णपणे एस सी टी वैदिकचं आहे. याला कसल्याही प्रकारचं रसायन गेलेलं नाही, पेस्टिसाईड गेलेलं नाही. हे आम्ही समाधानी राहायचं, समाधानी खायचं. हे भगवा जातीचं आहे हे.
भगव्या जातीचा. आणखी पूर्णपणे ते
भरलेलं नाही.
भरलेलं नाही.
आणखी ते 4-8 दिवस घेऊ शकतं.
आणखी घेता येते.
ओपन करू ना. कसं रे, वरतीच नुसते फळं दाखवण्यापेक्षा साईज बघा, कलर बघा.